नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. मित्रो, एकनाथ शिंदेची अवस्था आता खरं म्हणजे सासूरवाशींसारखी झालेली आहे. नेमकं झालं काय की 2021च्या जूनमध्ये शिवसेना फोडून 40 आमदार घेऊन आणि आणखी 10 अपक्ष आमदार, बाकीचे आमदार घेऊन ते बाहेर पडले, भाजपला जाऊन मिळाले. भाजपने सुद्धा पायघड्या घालून त्यांचं स्वागत केलं आणि त्यांचं जे तर भरपूर अवभगत केली, सरबराई केली. आपल्याला तो चांगला डायलॉग आठवत असेल, काय तो डोंगर काय ती झाडी, एकदम ओके मध्ये, ते सांगोल्याचे आमदार. आणि तो सगळा जसा पायघड्या घालून त्यांचं स्वागत केलं, स्वागतच केलं नाही तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली. नुसतीच ऑफर दिली नाही तर त्यांच्या नेतृत्वामध्ये 2.5 वर्ष सरकार चाललं, वेगवेगळ्या योजना, मग लाडकी बहीण, लाडकी भाऊजी, लाडका भाऊ, आमका लाडका तमका लाडका, काय पाहिजे तसं नाचू दिलं. आणि मग जेव्हा निवडणुका लागल्या 2024च्या, त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की त्यांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका युतीनं लढवाव्या. या गोष्टीला साफ नकार दिला अमित शहा यांनी. त्यांनी सांगितलं की युती हाच निवडणुकीचा चेहरा असेल आणि युतीच्याच माध्यमातून या निवडणुकीला ही महायुती सामोरं जाईल. ती पहिली ठिणगी पडली की जिथे एकनाथ शिंदे यांच्या जे काही ते त्यांच्या भोवताली भ्रमाचा एक बुडबुडा तयार झालेला होता, हा बुडबुडा फुटायला सुरुवात झाली. आणि तो 2-2.25 वर्षाचा त्यांचा तो हनीमून पिरियड आपण त्याला म्हणतो, तो संपला आणि मग सासूरवास खऱ्या अर्थानं सुरू झाला. निवडणुका पार पडल्या, निकाल लागले. निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री व्हावंसं वाटत होतं, मात्र त्या मागणीकडे साफ कानाडोळा केला गेला. मग महत्वाची खाती त्यांना पाहिजे होती, त्याकडे साफ कानाडोळा केला गेला. आणि तिथूनच मग मी जसं सांगितलं की पहिला बुडबुडा जेव्हा फुटला की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं विधानसभेची निवडणूक लढवायची, या मागणीला साफ नकार देत निवडणूक सुरू झाली. एकनाथ शिंदे यांचं रुसवा फुगवा नाट्य तिथून सुरू झालं. आणि मग निकालानंतर जेव्हा पोर्टफोलिओ पाहिजे होते त्यांना हवे ते पोर्टफोलिओ मिळतील की नाही याची गॅरंटी नव्हती, म्हणून पुन्हा एकदा एकनाथ शिंदे रुसले, गावी जाऊन बसले. ते झाल्याच्या नंतर मग पालकमंत्री पदावरून पुन्हा रुसवा फुगवा नाट्य सुरू झालं आणि आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे रुसलेले आहेत, त्यांच्यासोबत अजित पवारही रुसलेले आहेत. निमित्त काय आहे तर त्यांच्या आमदारांच्या सुरक्षेमध्ये कपात केली आणि सुरक्षा त्यांची काढून घेतली. बरं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय फक्त अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याच आमदारांची सुरक्षा व्यवस्था काढली का? नव्हे, भाजपच्या आमदारांची अतिरिक्त सुरक्षा त्यांनी काढून घेतलेली आहे. कारण पोलीस दलावर अचानक आता ह्या अतिरिक्त ताण पडत आहे आणि पोलिसांची संख्या कमी आहे, ही सबब देऊन ती सिक्युरिटी काढण्यात आलेली आहे. त्यावरून पुन्हा एकदा रुसवा फुगवा नाट्य सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे रुसवा फुगवा नाट्य किंवा या वेळचा जो रुसवा आहे हा रुसवा वेगळ्याच कारणासाठी आहे, मात्र प्रत्यक्ष समोर केलं जाते ते वेगळं कारण आहे. आणि ते मूळ कारण जे आहे ते काल समोर आलं, ज्यावेळी उघडपणे अजितदादांच्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी कोकाटे यांनी उघडपणे सांगितलं की आमचे OSD आणि आमचे PAची नेमणूक करण्याचा अधिकार आम्हाला ठेवलेले नाहीत, हे CM office करत आहे. एक्झॅक्टली देवेंद्र फडणवीस यांनी 2014 ते 19चा त्यांचा जो अनुभव होता त्या काळामध्ये या OSD आणि PA लोकांनी, मंत्री लोकांनी एकमेकाशी संगनमत करून ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्याला आणि सरकारला बाजूला ठेवून किंवा सरकारला त्याकडे दुर्लक्ष करून मनमानी केली, त्याचे एक एक प्रकार आता समोर येत आहेत. एकेकाच्या चौकशा सुरू झालेल्या आहेत. कृषी विभागाची, कृषी खात्याची चौकशी असेल किंवा इतर चौकशा असतील. आणि म्हणून हा धोका पुन्हा या सेकंड टर्ममध्ये देवेंद्र फडणवीस यांना तो धोका पत्करायचा नाही, म्हणून त्यांनी सपशेलपणे आणि निक्षून सांगितलेलं आहे की कुठल्याही मंत्र्यांनी त्यांचे OSD किंवा त्यांच्या PAची नेमणूक करायची नाही. ही नेमणूक CM office करेल, म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयातून ती नेमणूक केली जाईल. जे कोणते प्रस्ताव आलेले आहेत त्या आलेल्या प्रस्तावाच्या प्रत्येक व्यक्तीचा ट्रॅक रेकॉर्ड चेक केला जाईल आणि ज्याचा ट्रॅक रेकॉर्ड स्वच्छ आहे त्याचीच नेमणूक केली जाईल. थोडक्यात हा एक प्रकारे मंत्र्यांच्या मनमानीवर चाप त्यांनी लावलेला आहे. OSD आणि PAच्या माध्यमातून जे काही भ्रष्टाचाराचे कार्यक्रम सुरू होते किंवा ज्या पद्धतीनं याला हे लोक चटावलेले आहेत, याच्यावर चाप बसवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीच्या निर्देशानुसार हे पाऊल उचललेलं आहे आणि हेच एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या वर्मी लागलेलं आहे. त्यांची मनमानी करायला त्यांना कुठेतरी हा चाप लावला गेलाय असं त्यांना वाटतंय, वाटतंय नव्हे, ती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे रुसवा नाट्य सुरू झालेलं आहे. मात्र रुसूबाई रुसून कोपऱ्यात बसू, एखाद्या वेळेस कोणी समजूत घालेल, दुसऱ्या वेळेस समजूत घालेल, प्रत्येक वेळेस कोणी समजूत घालायला येणार नाही. आणि आता तर तशी परिस्थिती नाही. भाजपकडे स्पष्ट बहुमत आहे.
तुमचा पूर्वानुभव हा भाजपला आहे. मग अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, पूर्वाश्रमीची एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा काँग्रेस आघाडीसोबत सत्तेत होती त्यावेळी सुद्धा अशीच यांची मनमानीला चाप लावण्याचं काम पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी केलं होतं. त्यावेळेस हे म्हणत होते की आमच्या फायलीवर सह्या करायला पृथ्वीराज बाबा चव्हाणांच्या हाताला लकवा मारतो. त्या फायली तशाच ढिगानं त्या पृथ्वीराज बाबांनी बाजूला कोपऱ्यात टाकून ठेवलेल्या होत्या, कारण त्या फायलीमध्ये काही तथ्य नसावं असं पृथ्वीराज बाबांना वाटत होतं. तीच गत 2014 ते 2019च्या दरम्यान जे युतीचं सरकार होतं, या युती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी हजारो कोटींच्या फायली अशा थंड बस्त्यात ठेवून दिलेल्या होत्या. त्या सगळ्या फायली बोगस होत्या असं त्यावेळेस बोललं जात होतं. आणि मग त्यावेळेस हेच एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी आम्ही खिशात राजीनामे घेऊन फिरतो, आम्ही खिशात राजीनामे घेऊन फिरतो म्हणून बोंबलत फिरत होते. एकानंही राजीनामा दिला नाही. त्या राजीनाम्याचं पुढं काय झालं माहीत नाही. 19च्या निवडणुका जवळ आल्यानंतर आचारसंहिता लागण्याच्या आधी त्या फायली काढल्या गेल्या, मात्र त्या फायलीवर कारवाई झाली नाही, कारण नंतर आचारसंहिता लागलेली आहे. तर अशा पद्धतीनं भ्रष्टाचाराला चटावलेले हे दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या जेव्हा मनमानीवर स्वैराचारावर चाप लावण्याचं काम होतं त्यावेळेस असे रुसवे फुगे वाढतात. मात्र आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. ही काही 2021ची परिस्थिती नाही. भाजप 2021च्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात नाही, देशातही नाही. देशाची परिस्थिती जरी बदलली असेल त्या 19च्या मानाने, तरी महाराष्ट्राची परिस्थिती मात्र भाजपच्या फेवरमध्ये गेलेली आहे. भाजपला स्पष्ट बहुमत त्यांच्याकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा ही मंडळी यांचे चोचले पुरवेल अशा भ्रमात मला वाटतं अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनीही राहू नये. जास्तच रुसवा फुगवा करायचं जर नाटक सुरू केलं तर कदाचित कोपऱ्यातच बसावं लागेल आणि जर उद्या कोपऱ्यात बसावं लागलं तर याबद्दल नवल वाटायला नको. हे झालं आमचं मत. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर असेच व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. उन्हाळा येतोय, ऊन तापायला सुरुवात झालेली आहे. आपल्या प्रकृतीची काळजी घ्या. नमस्कार.